मणिपूरमध्ये राष्ट्रपती राजवट लावण्यावर मध्यरात्री लोकसभेत एकमत झालंय. शिवसेना ठाकरे गटानेही पाठिंबा दिलाय. सुप्रिया सुळे यांनी अमित शहा यांचे कौतुक केलंय. मध्यरात्री लोकसभेत नेमकं काय घडलंय? नमस्कार, मी ऐश्वर्या शिंदे Deshonnatiमध्ये आपलं स्वागत करते. मणिपूरमध्ये राष्ट्रपती राजवट लागू करण्याबद्दल केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी रात्री 1:59 अनुमोदन देण्याचा प्रस्ताव ठेवला आणि या मुद्द्यावर लोकसभेत एकमत झालंय. ही चर्चा लोकसभेत मध्यरात्रीच्या दरम्यान झाली आहे. या प्रस्तावाला शिवसेना ठाकरे गटानेही पाठिंबा दिलाय, तर राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनीही या प्रस्तावाला समर्थन दिलंय. 27 मार्च 2023 रोजी मणिपूर उच्च न्यायालयाने एका आदेशात राज्य सरकारला अनुसूचित जमातीच्या यादीत मेईतेई समुदायाचा समावेश करण्याबाबत जलद गतीने विचार करण्यास सांगितले होते. या आदेशानंतर काही दिवसांनीच 3 मे 2023 रोजी राज्यातील कुकी आणि मेईतेई समुदायांमध्ये वांशिक हिंसाचार सुरू झाला. यामध्ये अनेकांना आपले प्राणही गमवावे लागले. ऑल ट्रायबल स्टुडंट्स युनियन मणिपूरने आयोजित केलेल्या सार्वजनिक रॅलीला हिंसक वळण लागल्यानंतर प्रशासनाने दिसताच गोळीबार करण्याचे आदेशही जारी केले होते. त्यानंतर राज्यातील बहुतेक जिल्ह्यांमध्ये संचारबंदी लागू करण्यात आली आणि परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी लष्कर आणि आसाम रायफल्सचे जवान तैनात करण्यात आले. त्यानंतर मणिपूरचे मुख्यमंत्री एन बिरेन सिंग यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला. या सगळ्या घटनांच्या दरम्यान आणखी काही घटना अशा घडल्या ज्यामुळे मणिपूर येथील हिंसाचार वाढतच गेला. मणिपूरमध्ये राष्ट्रपती राजवट लागू करण्याचा प्रस्ताव मांडताना अमित शहा यांनी विविध मुद्द्यांवर भाष्य केलंय. न्यायालयाच्या निर्णयानंतर जातीय हिंसा भडकली, या दंगली नाहीत किंवा हा दहशतवाद नाही. उच्च न्यायालयाच्या एका निर्णयाचा अर्थ लावण्यावरून दोन समुदायांमध्ये जातीय हिंसा झाली. सर्वांनी यावर चिंता व्यक्त केली. मणिपुरात गेल्या 4 महिन्यांपासून हिंसाचार झालेला नाही. मणिपूरमधील परिस्थिती समाधानकारक आहे असे मी म्हणणार नाही, पण ती नियंत्रणात आहे. काँग्रेसकडे इतके खासदार नाहीत की ते अविश्वास प्रस्ताव मांडतील. मणिपूरमध्ये शांतता प्रस्थापित करण्यासाठी सरकार सर्व शक्य पावले उचलत आहे, असे अमित शहा म्हणाले. मणिपूरमध्ये झालेल्या हिंसाचारात 260 लोकांचा मृत्यू झाला. औषधे आणि जेवणाची व्यवस्था करण्यात आली आहे. जातीय हिंसा होते तेव्हा हे प्रश्न उपस्थित होतात, याला पक्षाशी जोडू नका. मणिपूरमध्ये 1993 साली कुकी नागा यांच्यात जातीय संघर्ष झाला. हा संघर्ष 5 वर्षे सुरू राहिला. पुढे एक दशक छोट्या मोठ्या घटना सुरू होत्या. तुमच्या काळात जास्त झालं, आमच्या काळात कमी झालं, पण हिंसा व्हायला नको, असेही अमित शहांनी म्हटलंय.
अमित शहांनी मांडलेल्या या प्रस्तावावर शिवसेना ठाकरे गटाने पाठिंबा दिला. शिवसेना ठाकरे गटाचे खासदार अरविंद सावंत यांनी संसदेत याबद्दल मनोगत व्यक्त केले. आम्ही राष्ट्रपती राजवटीचे समर्थन करतो, असे अरविंद सावंत म्हणाले. अरविंद सावंत यांच्यासोबतच राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनीही मणिपूरमधील राष्ट्रपती राजवटीचे स्वागत केले. राष्ट्रपती राजवट लावावी लागते हे सशक्त लोकशाहीसाठी चांगले नाही. अमित शहा खंबीर गृहमंत्री आहेत. त्यांच्याकडून आम्हाला आशा आहे की मणिपूरमध्ये शांतता प्रस्थापित कराल, असे सुप्रिया सुळेंनी म्हटले. यानंतर मणिपूरमधील राष्ट्रपती राजवटीचे अनुमोदन करणारा प्रस्ताव लोकसभेत मंजूर करण्यात आला. मणिपुरात झालेला प्रकार हा दहशतवादाचेच रूप आहे, असा हल्लाबोल अमित शहा यांनी केलाय. तसेच या हिंसाचारावरून राजकारण करू नये असा सल्ला देखील त्यांनी विरोधकांना दिला आहे.